तू माझे पाप पाहुनी त्या खांबी आणला. तो माझे पाप पाहुनी त्या खांबी आणला. प्रीती अपूर्व ही जनी, प्रीती अपूर्व ही जनी, सीमा नसे तिला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा 15वा अध्याय आणि वचन 1 आणि 2 मध्ये आम्ही असे वाचतो. मग येरुशलेमेहून परुशी व शास्त्री येशूकडे येऊन म्हणाले, आपले शिष्य वाडवडिलांचा संप्रदाय का मोडतात? कारण जेवतेवेळी ते हात धुत नाहीत. जेव्हा परुशी आणि शास्त्री प्रभू येशूकडे आले आणि त्यांनी त्याच्या शिष्यावर परंपराबद्दल आरोप केले, तेव्हा प्रभूने त्यांचा ढोंगीपणा सिद्ध केला. आध्यात्मिक परंपरा अशी आहे की प्रत्येकाने आपल्या आईवडिलांचा सन्मान केला पाहिजे, म्हणजेच ते वृद्ध झाल्यावर त्यांची काळजी घेणे आणि त्यांच्या गरजा पूर्ण करणे ही त्यांची जबाबदारी आहे. पण जे आपल्या मोठेपणासाठी आणि दिखाऊपणासाठी आपल्या आईवडिलांचा सांभाळ करायचा होता तो पैसा मंदिरात दान करतात, त्यांना लोकांची प्रशंसा मिळते. ते घरी येतात आणि त्यांच्या आईवडिलांना म्हणतात, आता आमच्याकडे तुमच्यासाठी काहीही नाही. मग हे देवाच्या आज्ञेचे उल्लंघन नाही का? अशा दानधर्माने देव प्रसन्न होईल का? नाही, कारण अशी फसवणूक पापाचे फळ आहे. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो, त्याच्या वधस्तंभावरील बलिदान आणि पुनरुत्थान यावर विश्वास ठेवतो, तो पापापासून, पापाच्या प्रभावापासून आणि पापाच्या परिणामापासून वाचला जातो. त्याचे तारण होते. तो व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताचा शिष्य बनून तो प्रभूच्या नैतिक गुणांचे पालन करतो, ज्याद्वारे देव त्याच्या जीवनावर प्रसन्न होतो. तुम्ही देखील असे जीवन मिळवून देवाला प्रसन्न करावे, हेच तुमच्यासाठी देवाजवळ आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.